आजपर्यंत तुम्ही बरेच लग्न सोहळे पाहिले असतील. पूर्वी दारातच लग्न लावली जायची, नंतर वेडिंग किंवा मॅरेज हॉल आणि खुल्या जागेत लॉनमध्ये लग्न होऊ लागली. आता लोक डेस्टिनेशन वेडिंगही करतात. कुणी समुद्रकिनारी, कुणी गार्डनमध्ये, तर कुणी एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी लग्नगाठ बांधतात. पण तुम्ही कधी राष्ट्रपती भवनात कुणाचं लग्न झाल्याचं ऐकलं आहे का? देशात पहिल्यांदाच राष्ट्रपती भवनात लग्न सोहळा होणार आहे. Rashtrapati Bhavan केंद्र सरकारची इमारत. सरकारी ठिकाणी कधीच खाजगी सोहळे किंवा कार्यक्रम होत नाहीत. पण आता चक्क राष्ट्रपती भवनात इतर कोणता कार्यक्रम नाही, तर चक्क लग्न सोहळा होणार आहे. देशात पहिल्यांदाच असं घडणार आहे. 12 फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती भवनाच्या मदर टेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्समध्ये लग्नाचा कार्यक्रम होणार आहे. या वास्तूत प्रथमच वधूवरांना 7 फेरे घेण्याचा बहुमान मिळणार असल्याचा दावा केला जातोय. यावेळी वधूवर पक्षातील काही निवडक लोकच उपस्थित राहतील. आता राष्ट्रपती भवनात लग्न म्हणजे नेमकं असं कोणाचं लग्न आहे? हे कपल आहे तरी कोण ज्यांच्यासाठी राष्ट्रपती भवनाचं लग्न मंडप होणार आहे? जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हालाही असेल, तर जाणून घेणार आहोत कोण आहे ते लकी कपल आणि त्यांनाच राष्ट्रपती भवनात लग्न करण्याची परवानगी का मिळाली, प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रपती भवनात आयोजित केलेल्या लग्नाच्या वधूचं नाव आहे पूनम गुप्ता, तर वराचं नाव आहे अवनीश कुमार. पूनम गुप्ता गणित विषयात पदवीधर आणि इंग्रजी साहित्यात पदव्युत्तर पदवीधर आहेत. त्यांनी ग्वाल्हेरच्या जिवाजी विद्यापीठातून बीएडही केलंय. त्या श्योपूरच्या जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत. पूनम यांनी UPSC CAPF परीक्षा 2018 मध्ये 81वा क्रमांक मिळवला आणि CRPF मध्ये असिस्टंट कमांडंट बनल्या. पूनम गुप्ता यांनी 2023 साली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये CRPFच्या महिला तुकडीचं नेतृत्व केलं होतं. पूनम गुप्ता या राष्ट्रपती droupadi murmu यांच्या सुरक्षेत तैनात असलेल्या PSO आहेत. तर ज्यांच्याशी त्यांचं लग्न होणार आहे ते अवनीश कुमार जम्मू काश्मीरमध्ये तैनात CRPFचे डेप्युटी कमांडंट आहेत. पूनम गुप्ता यांनी 2018 मध्ये UPSC CAPF केंद्रीय सशस्त्र पोलीस दल परीक्षेत 81वा क्रमांक मिळवला होता. त्यानंतर त्यांची नियुक्ती बिहारमधील नक्षलग्रस्त भागात करण्यात आली होती. मध्य प्रदेशातील शिवपुरी इथे राहणाऱ्या पूनम गुप्ता यांच्या विवाह सोहळ्याचा ऐतिहासिक क्षण लवकरच राष्ट्रपती भवनात पाहायला मिळणार आहे. पूनम या केंद्रीय राखीव पोलीस दलमध्ये असिस्टंट कमांडंट म्हणून कार्यरत असून सध्या त्या राष्ट्रपती भवनात PSO पदावर तैनात आहेत. पूनम गुप्ता यांचा विवाह जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत असलेल्या CRPF assistant commandant Avnish Kumar यांच्यासोबत 12 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या ऐतिहासिक विवाह सोहळ्याच्या तयारीला राष्ट्रपती भवनात सुरुवात झाली आहे. पूनम यांचे आई वडील दिल्लीला पोहोचले असून समारंभासाठी केवळ जवळच्या नातेवाईकांना आमंत्रित करण्यात आलंय. विशेष म्हणजे राष्ट्रपती droupadi murmu यांच्यासह काही महत्त्वाच्या राजकीय व्यक्तीही पूनमला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहू शकतात. ही पहिलीच वेळ आहे की राष्ट्रपती भवनात एका असिस्टंट कमांडंटच्या विवाहासाठी अधिकृत आयोजन होत आहे.
पूनम यांच्या कुटुंबातील निकटवर्तीय प्रमेंद्र बिरथरे यांनी सांगितलं की पूनम या शिवपुरीतील श्रीराम कॉलनीत राहतात आणि त्यांच्या वडिलांचा नवोदय विद्यालयात कार्यालय अधीक्षक म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रपती droupadi murmu या पूनम यांच्या शिस्तबद्ध वर्तनानं आणि कामगिरीनं प्रभावित झाल्या असून त्यांच्या विनंतीवरून मदर टेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्समध्ये हा विवाह सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी निमंत्रित पाहुण्यांच्या प्रवेशासाठी आवश्यक औपचारिकता पूर्ण केली जाते. पूनम गुप्ता यांच्या या यशस्वी प्रवासामुळे कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रपती भवनात विवाह होणं ही कोणत्याही कुटुंबासाठी अभिमानाची गोष्ट आहे. सुरक्षेच्या कारणास्तव हा सोहळा मर्यादित लोकांच्या उपस्थितीत पार पडणार असला तरी कुटुंबीय आणि जवळचे नातेवाईक यासाठी उत्सुक आहेत. मदर टेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्स हा राष्ट्रपती भवनाचा एक खास भाग आहे, जिथे विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. पूनम आणि अवनीशचे लग्न याच कॉम्प्लेक्समध्ये होणार आहे. पूनम गुप्तांची ही कामगिरी देशभरातील मुलींसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि क्षमतेनं त्यांना केवळ अधिकारी बनवलं नाही तर इतिहासात त्यांची नोंदही केली. राष्ट्रपती भवनाची व्याप्ती ही जबरदस्त आहे. ही इस्टेट 33 एकरांच्या आत आहे, ज्यामध्ये मुख्य इमारत, राष्ट्रपतींचे अंगरक्षक, विस्तीर्ण बाग आणि विविध प्रकारचे पक्षी आणि फुलपाखरं आकर्षित करणारे जलकुंभ, तसंच 2000 कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या छोट्या निर्जन टाउनशिपसाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा आहेत. हे राजधानीच्या मध्यभागी एक स्वयंपूर्ण ओएसिस आहे. भव्य बनवलेल्या लोखंडी गेटमधून तुम्ही आत जाता आणि फोर कोर्टमध्ये वळता तेव्हा भव्य रेखीव पायऱ्या फोर कोर्ट पासून भव्य खांब असलेल्या पोर्टिकोपर्यंत महान अशोक हॉलच्या प्रवेशद्वारापर्यंत जातात. वरच्या बाजूला 4 घंटांनी सुशोभित केलेले पोर्टिकोचे बाजूने खांबावर रेषा असलेल्या राजधान्या शहरासाठी तयार केलेल्या शैलीचा भाग आहे. पोर्टिकोमध्ये एक मौर्य बैल बसलेला आहे. इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकातील कोलकाता येथील भारतीय संग्रहालयातून जवाहरलाल नेहरूंनी 1947 मध्ये नवी दिल्लीत आणलेलं एक शिल्प आहे. बैल एका अक्षावर ठेवलेला आहे, जो त्याला इंडिया गेट युद्ध स्मारकाशी दूरदृष्ट्या जोडतो आणि इंद्रप्रस्थच्या पलीकडे बहुस्तरीय नवी दिल्लीचे पहिले शहर. राष्ट्रपती भवनात हा विवाह सोहळा पार पडणार असल्यानं दोन्ही पक्षांच्या कुटुंबियांना प्रचंड आनंद झालाय. तथापि सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना अनेक तपशील उघड करू नयेत असं सांगण्यात देखील आलंय. हा ऐतिहासिक कार्यक्रम परंपरेनुसार एक महत्त्वपूर्ण प्रस्थान दर्शवतो, कारण राष्ट्रपती भवनाचा यापूर्वी कधीही लग्नाचं ठिकाण म्हणून वापर करण्यात आला नव्हता. समारंभाचे तपशील, ज्यात सहभागी व्यक्ती आणि तारखेचा समावेश आहे, असे अस्पष्ट राहिलेत. या निर्णयामुळे आधीच उत्सुकता आणि खळबळ उडाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लग्नाला राष्ट्रपतींनी दिलेली मान्यता ही त्यांच्या प्रगतिशील आणि सर्वसमावेशक दृष्टिकोनाचं प्रतिबिंब आहे, ज्यामुळे Rashtrapati Bhavan अशा वैयक्तिक आणि उत्सवाच्या प्रसंगांसाठी अधिक सुलभ होते. भारताच्या राष्ट्रपतींच्या इतिहासातील या अनोख्या कार्यक्रमाविषयी अनेक जण आतुरतेने वाट पाहत असून या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.